CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जगनाडे महाराज नागरिक पतसंस्थेची आमसभा संपन्न. सावनेर येथील जगनाडे महाराज नागरिक पतसंस्थेची आमसभा नुकतीच कामाक्षी सेलिब्रेशन हॉलमध्ये संपन्न झाली. ही सभा संस्थेचे अध्यक्ष अशोक उमाठे, उपाध्यक्ष गोपाल घटे, सचिव चंद्रशेखर कावडकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी मीटिंगमध्ये येणाऱ्या विषयांवर चर्चा करण्यात आली. सभेमध्ये नवनवीन योजना या बाबतीत माहिती देण्यात आली असून यामध्ये हेल्थ बॉडी चेकअप अप, सभासदांना सौर ऊर्जा पॅनल घेण्याकरिता कर्ज वाटप करण्यात आले. ई बाईक कर्ज, शेतकरी बांधवांना कमी दरात कर्ज वाटप, सोने तारण कर्ज, शैक्षणिक कामांकरिता कर्ज यावर सविस्तर माहिती देण्यात आली असून या संपूर्ण योजना संस्थेमार्फत राबवण्यात येणार असल्याचं अध्यक्ष महोदयांनी यावेळी सांगितले. यावेळी प्रमुख पाहुणे संचालक मंडळ ॲडव्होकेट योगेश मानकर, विलास कामडी, प्रकाश बागडे, राजेंद्र भक्ते, योगेश पाटील, प्रकाश बालपांडे, सुनीता देशमुख, सारिका पिसे व इतर सभासद प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. CT India News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.